नमस्कार, मी अर्चना इंगळे. आज मी बनवणार आहे तोंडलीची भाजी. बघू शकता तुम्ही किती छान बनलेली आहे ते. इथं मी तोंडली धुवून घेतलेली आहे, छानपैकी मस्त पुसून घेतलेली आहे. बघू शकता अशी पाहून तोंडली घ्या, एकदम कवडी तोंडली आहे. बघू शकता छानपैकी मी तोंडली इथं चिरून घेणार आहे. त्याचं वरचं नाकण काढून घेतलं, खालचं पण काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि छानपैकी याच्या दोन फोडी केलेल्या आहे आणि असं बारीक बारीक कापून घेणार आहे. उभे कापले ना तर याची टेस्ट बी खूप छान येते आणि दिसायला पण खूप छान लागते. कोणी सर्कलमध्ये पण कापतात, तसं पण कापलं चालेल, पण असं जर कापलं ना तर अप्रतिम भाजी दिसते. बघू शकता सर्व अशा प्रकारे मी कापून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व कापून घेतले. तोंडली बघा की ती कवडी आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकणार आहे, 2 चम्मच तेल टाकणार आहे. आणि मस्त गरम झाल्यानंतर आपली तोंडली याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. छानपैकी याला मिक्स करून मस्त बघू शकता छानपैकी आपली तोंडली इथं फ्राय झालेली आहे. चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया तोंडली. बघू शकता सर्व तोंडली मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये परत 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण छान गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त आपला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर 1 मिरची टाका, तुम्हाला जसं तिखट लागते तसं तुम्ही घेऊ शकता. मी इथे 1 मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून या आपल्या टोमॅटोला शिजू देणार आहे मी. झाकण ठेवून 10 मिनटं आपली शिजून झालेली आहे. बघू शकता तुम्ही छानपैकी आपली शिजलेली आहे. थोडंसं मीठ घालू, परत एक वेळ झाकण ठेवून शिजून घेऊ आपण 2 मिनटं.
बघू शकता आपला टोमॅटो इथं गार झालेला आहे, कांदा पण गुलाबी रंग आलेला आहे. परत आपण परतून घेऊ. त्याच्यात आपण आपले सुके मसाले ॲड करू. इथं मी मालवणी मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, धने पावडर घेतली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. बघू शकता सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ. इथं छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपण याला 2 मिनटं शिजून घेऊ. इथं झाकण ठेवून मी 2 मिनटं शिजून घेतलेला आहे आपला मसाला. आता याच्यामध्ये मी आपली जी फ्राय केलेली तोंडली होती ती मी ॲड करणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. ते छानपैकी मी भाजी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही छानपैकी इथं भाजी मिक्स करून घेतलेली आहे. थोडासा आपल्याला पाण्याचा शिंतोडा टाका लागेल याच्यात. बघू शकता मी छानपैकी असा थोडासा शिंतोडा टाकलेला आहे. परत मिक्स करून झाकण ठेवून मस्त 2-2 मिनिटांनी याला बघणार आहे. एकदम अप्रतिम लागते तोंडलीची भाजी. जे न खाणारे ते पण आवडीनं खातील. नक्की एक वेळ अशी बनवून बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता 2 मिनिटानंतर थोडीफार आपली तोंडलीची भाजी शिजलेली आहे. परत मिक्स करून झाकण ठेवून मी शिजून घेणार आहे. कोथिंबीर टाकून छानपैकी मिक्स करून घेणार आहे इथं. परत झाकण ठेवून शिजून घेणार आहे. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज प्लीज तुम्ही करून घ्या. आणि 12:30 माझी व्हिडिओ बघत राहा. मस्त छान छान रेसिपी घेऊन येत असते मी हेल्दी. आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता इथं शिजली का नाही शिजली आपण बघत आहो आणि थोडंसं मीठ लागलं की नाही लागलं ते बघत आहो. इथं मीठ थोडं कमी आहे म्हणून मी मीठ याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि छानपैकी याला मिक्स करून परत झाकण ठेवून 2 मिनटं शिजून घेणार आहो की यासाठी की मीठ सर्व इकडे लागणार म्हणून.
बघू शकता, इथे आपली 2 मिनटात भाजी रेडी आहे. बघू शकता, टेक्चर बघा किती छान आलेला आहे, कलर बघा किती छान आलेले आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी न प्लीज प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. थोडी बी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. Thank you for the watching. असंच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी अर्चना's किचन क्वीनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.